नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण दोन मात्रा शिकणार आहोत. म्हणजेच आज आपण दोन मात्रा असलेली 14 खडी व दोन मात्रा असलेले 50 शब्द वाचणार आहोत. चला तर मग आधी आपण दोन मात्राची 14 खडी वाचूयात. कला दोन मात्रे कै, खला दोन मात्रे खै, गला दोन मात्रे गै, घला दोन मात्रे घै, चला दोन मात्रे चै, छला दोन मात्रे छै, जला दोन मात्रे जै, झला दोन मात्रे झै, टला दोन मात्रे टै, ठला दोन मात्रे ठै, डला दोन मात्रे डै, ढला दोन मात्रे ढै, णला दोन मात्रे णै, तला दोन मात्रे तै, थला दोन मात्रे थै, दला दोन मात्रे दै, धला दोन मात्रे धै, नला दोन मात्रे नै, पला दोन मात्रे पै, फला दोन मात्रे फै, बला दोन मात्रे बै, भला दोन मात्रे भै, मला दोन मात्रे मै, यला दोन मात्रे यै, रला दोन मात्रे रै, लला दोन मात्रे लै, वला दोन मात्रे वै, शला दोन मात्रे शै, शला दोन मात्रे शै, सला दोन मात्रे सै, हला दोन मात्रे है, ळला दोन मात्रे ळै, क्षला दोन मात्रे क्षै, ज्ञला दोन मात्रे ज्ञै. तर मुलांनो, आता आपण दोन मात्रे असलेले शब्द वाचूयात. मैदा, मैना, मैल, भैरू. पैदा, पैसा, पैल, कैदी. गैर, चैन, थैली, दैव. सैर, सैल, शैली, बैल. वैरी, कैफ, कैरी, वैर.
वैशाख, दैनिक, पैठणी, पैठण. लैला, कैद, कैची, दैना. बैठक, भैरवी, मैदान, वैभव. पैदास, वगैरे, सैनिक, कैकई. थैमान, सैतान, कैलास, कैवारी. पैजण, हैराण, खैरात, शैलेश. नैनिताल, गैरसोय, बैलगाडी. वैज्ञानिक, वैजयंती, दैनंदिन. तर मुलांनो, आज आपण दोन मात्रा असलेले शब्द वाचन केले. आता तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ 2 ते 3 वेळा लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून सगळे शब्द वाचण्याचा सराव करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला दोन मात्रा असलेले सगळे शब्द खूप छान वाचता, लिहिता आणि बोलता येतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.